मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा हेलिकॉप्टर अपघातातून बचावले आहेत. रायगडवरून परतताना सुदैवाने अपघात टळला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा लातूरमधील हेलिकॉप्टर अपघात ताजा असतानाच पुन्हा एकदा हेलिकॉप्टर अपघातातून बचावले आहेत. रायगड जिल्ह्यातील अलिबाग इथं मुख्यमंत्री आज एका कार्यक्रमासाठी गेले होते. त्यावेळी हेलिकॉप्टरचा पंखा त्यांच्या डोक्याला लागत होता. मात्र उपस्थित सुरक्षा रक्षक आणि अधिकाऱ्यांनी प्रसंगावधान दाखवल्याने मोठा अनर्थ टळला आहे. अलिबाग येथे शेकाप आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस आणि नाट्यगृहाच्या उद्घाटनासाठी ते गेले होते.
ज्या ठिकाणी अपघात झाला किंवा अशी घटना घडली अपघातापेक्षा, तर मी तिथे नव्हतो, मी अलिबागमध्येच होतो. आत्ता पण मी अलिबागमध्येच आहे. परंतु जो जो मला त्या ठिकाणी असलेला वृत्तांत कळला त्याच्यामध्ये CM साहेब बसण्यापूर्वी बसायला गेले त्याच्या आधीच हेलिकॉप्टर 2 फूट उंच गेलं होतं आणि दरवाजासुद्धा त्या ठिकाणी बंद नसताना हेलिकॉप्टर उंच कसं गेलं हा खरा प्रश्न आहे. आणि त्याबाबत मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या वेळेला हेलिकॉप्टरच्या वर चांगली सुरक्षा व्यवस्था आणि त्या ठिकाणी आपण काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं आणि त्याची एक स्वतंत्र यंत्रणा असली पाहिजे.